बदलापूरमध्ये पहिल्यांदाच चोपन्नावी वरिष्ठ गट महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. हेंद्रेपाड्यातील जिमखाना क्रीडा संकुलात एकवीस ते चोवीस डिसेंबर असे चार दिवस या राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी आयोजक किरण भोईर यांनी राज्यातील छत्तीस जिल्ह्यातून आलेल्या खेळाडूंची ढोल ताशाच्या गजरात जंगी मिरवणूक काढली. खेळांबाबत जनजागृती करण्यासाठी ही मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. प्रथमच बदलापुरात आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची थेट राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांसाठी निवड होणार आहे. त्यामुळे बदलापुरात चार दिवस चालणाऱ्या या स्पर्धेला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. तर बदलापुरात आयोजित केलेल्या या राज्यस्तरीय स्पर्धेतून खेळाडू राष्ट्रीय पातळीवर जातील ही आमच्यासाठी अभिमानास्पद बाब असल्याची प्रतिक्रिया आमदार किसन कथोरे यांनी दिली.
बदलापूरला हा बहुमान व्हॉलीबॉलच्या राज्यस्तरीय समितीने एक महत्त्वाचा निर्णय घेऊन बदलापूरला हा बहुमान दिला, त्याबद्दल प्रथम मी सर्व व्हॉलीबॉल राज्यस्तरीय समिती जी आहे त्यांचं अभिनंदन करतो. विशेषतः आमच्या किरण भोईर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या स्पर्धा बदलापूरला व्हाव्यात यासाठी ही मागणी केली होती आणि त्याला यश आलं. केवळ यश नाही तर ते आज प्रत्यक्षात उतरले. मी मनापासून या टीमचंही अभिनंदन करेल की खरं म्हणजे किरण भोईरच्यामुळं आज राज्यातले खेळाडू आपल्या बदलापूरमध्ये आले, बदलापूरचं एक वैभव तयार झालं आणि राज्यस्तरीय स्पर्धेमधून तयार होणारे हे नॅशनलला जातील, ते बदलापूरच्या भूमीतून जातील, हा अभिमान खऱ्या अर्थाने आम्हाला आहे की खेळाडू इथून तयार होऊन नॅशनलला जाईल, नॅशनलवरून बाहेर आंतरराष्ट्रीय सुद्धा खेळामध्ये ते त्यांना प्रावीण्य मिळेल, अशा बदलापूरकरांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज माझे सहकारी ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार हे सुद्धा उपस्थित आहेत, अमनशेठ म्हात्रे, राजन घोरपडे आणि विशेषतः व्हॉलीबॉलचे अध्यक्ष राज्यस्तरीय ते सुद्धा इथं उपस्थित आहेत. त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी शुभेच्छा देतो, त्यांना अभिनंदन करतो. आणि या स्पर्धा यशस्वी होतील. जिथं कुठं काही कमी पडत असेल तर आम्ही कमी पडतोय. किरण भोईरची टीम मजबूत आहे, त्या विचारातूनच त्यांनी सगळी व्यवस्था केली. सगळ्या खेळाडूंना कुठं उणीव वाटली तर त्यांनी आम्हाला संपर्क साधावा, कुठेही काही अडचण राहणार नाही असा विश्वास देतोय आणि मनापासून या स्पर्धेला शुभेच्छा देतो.
तर या स्पर्धेचा जास्तीत जास्त फायदा ठाणे जिल्ह्यातील स्पर्धकांना होणार असून अनेक खेळाडू या स्पर्धेतून राष्ट्रीय पातळीवर जातील असा विश्वास शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी व्यक्त केला.
संपूर्ण राज्यभरातून खेळाडू या बदलापूरच्या भूमीमध्ये येणार आहेत आणि याचं आयोजन किरणजी भोईर आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, त्यांनी याचं आयोजन केलं आहे. उद्देश की राज्यभरातल्या खेळाडूंनी बदलापूरमध्ये येऊन या ठिकाणी स्पर्धा चांगल्या पद्धतीने जी आयोजित केलेली आहे त्यात सहभागी होऊन या ठिकाणून चांगले स्पर्धक राज्यस्तरावरती आणि अजून पुढे नॅशनल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जावेत अशा प्रकारचा हेतू आहे आणि याचा फायदा खऱ्या अर्थाने ठाणे जिल्ह्यातल्या स्पर्धकांना होणार आहे, कारण ही स्पर्धा ठाणे जिल्ह्यात बदलापूरमध्ये होत आहे, म्हणून या ठिकाणचे स्पर्धक त्यांना ही संधी मिळणार आहे आणि संधी देण्याचं काम किरण भोईर सर यांनी केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो. आत्ताच आमदार किसनजी कथोरे साहेब यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि जी व्हॉलीबॉलची समिती आहे राज्यस्तरावर समिती, त्यांनी किरणजी भोईर यांना ही संधी दिली आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे या भागात badlapur तसं पाहिलं तर खेडेगावामध्ये बरेच खेळाडू आहेत, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही संधी या ठिकाणी उपलब्ध होईल असं मला वाटतंय. या स्पर्धेसाठी, या खेळाडूंसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
बदलापुरात आयोजित केलेली ही स्पर्धा राज्यातील व्हॉलीबॉल खेळाडूंची निवड चाचणी स्पर्धा असून राज्यातील छत्तीस जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू या स्पर्धेसाठी बदलापुरात आलेत. त्यांच्या माध्यमातून शहरात खेळाबाबत जनजागृती करण्यासाठी त्यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्याचं आयोजक किरण भोईर यांनी सांगितलं.
अ, ही महाराष्ट्र राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा जी अजिंक्यपद म्हणजे निवड चाचणी ही स्पर्धा आहे, या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी मुलं आलेली आहेत. त्याचा विशेष असं आहे की या बदलापूरच्या भूमीमध्ये ही महाराष्ट्राची टीम या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे आणि ही पुढे नॅशनल म्हणजे साठी ती पुढे खेळणार आहे. हे या खेळाचं एक विशेष महत्त्व आहे. आणि अ, मला सांगायला एक आनंद वाटतो की छत्तीस जिल्हे छत्तीस संघ म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा एक संघ या ठिकाणी आपलं खेळाचं प्रदर्शन करत आहे. बदलापूरमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये तसं व्हॉलीबॉल स-, हा या खेळाकडे दुर्लक्ष होतं, परंतु या खेळाचं महत्त्व असं आहे की याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं की तुम्हाला सरकारी नोकरी स्पोर्ट्स कोट्यातून मिळते किंवा तुम्हाला, अ, मुलांना विद्यार्थी असेल त्यांना स्पोर्ट्स कोट्यातनं ॲडमिशन किंवा मार्क्स वगैरे त्यांना मिळतात. त्यामुळे खेळाकडे ही मुलं पूर्वी फार कमी आकर्षित व्हायचं, पण या व्हॉलीबॉलचे आपण टुर्नामेंट्स ऑर्गनाईज करून गेला मागील पंधरा वर्षापासून करतोय, पण यावर्षी सर्वप्रथम हे फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. याचं पाठबळ आम्हाला नक्कीच आमदार किसन कथोरे साहेब आहेत, ज्ञानेश्वर म्हात्रे सर आहेत आणि राजेंद्रदादा घोरपडे आणि वामनदादा म्हात्रे असे, अ, नेते आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला कोणती चिंता नाही आहे. तसेच कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे गोडसे साहेब यांनी देखील नगरपालिकेने फार मोठं सहकार्य केलं आहे, कारण की अकराशे, अ, लोकांचं या ठिकाणी राहण्याची सोय म्हणजे कोणती, अ, साधी गोष्ट नाही आहे की त्यांना चार दिवस या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय आहे. इतक्या जवळपास दीड ते तीन हजार लोकांचं रोज जेवण आहे या ठिकाणी. नक्कीच कुठेतरी खूप मोठं या ठिकाणी नियोजन आहे आणि आमचं आयुष्य क्रीडा मंडळ आणि ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन आम्ही पूर्ण करूया आणि निश्चितपणे ह्या स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पडते. आणि आणखी आवर्जून सांगायचं आहे की जी रॅली निघाली होती, म्हणजे या खेळासाठी जनजागृती म्हणून एक रॅली काढली होती आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल मी पूर्ण बदलापूरकरांचा देखील आभार मानतो आणि सर्व खेळाडूंना मी त्यांच्या भविष्य वाटचालीस शुभेच्छा देतो.
तर यावेळी स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धेचे सचिव यांच्यासह इतर मान्यवर आणि मोठ्या संख्येने बदलापूरकर उपस्थित होते. दर्शन सोनवणे, ekmat news, Badlapur.